मित्रांनो, सप्रेम जय जिजाऊ, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि जय शंभूराजे. छत्रपती संभाजी महाराजांचं खरं तर स्मरण का केलं पाहिजे? कारण छत्रपती संभाजी महाराजांच्या खऱ्या इतिहासाचा जागर झाला म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागील लोकसभेच्या वेळेस खळबळ माजली होती. कारण छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास अठरा एकोणीस या वर्षाच्या दरम्यान घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी झालं होतं आणि त्याच्यानंतर एक राजकीय जन्म झाला होता. त्याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. त्या अगोदर मला तुम्हाला काही गोष्टी चर्चा करायच्या. अजित पवारांनी आज खासदार अमोल कोल्हेंची स्क्रिप्ट वाचली, परंतु ती उलटी स्क्रिप्ट वाचली. म्हणजे कुठलाही राजकीय पुढारी बघा, अडचणीच्या काळात सगळे जवळ वाटतात, पण जर काळ सुखाचा असेल तर मग ते एकमेकांवर कसं एकमेकाचं वस्त्रहरण करतात, त्याचं उत्तम उदाहरण सध्या शिरूर मतदारसंघात घडलं आणि महत्त्वाच्या विषयावर मला चर्चा करायची आहे म्हणून मी आपल्यासमोर आलो. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर, अर्थात संतोष शिंदे ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर, आपलं जे संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र हे फेसबुक पेज आहे आणि माझे सर्व इतर बंडखोर नेता किंवा सत्यवादी नेता ही जी आपली विचारपीठ आहेत, ही समाजहिताचं त्या ठिकाणी म्हणजे प्रबोधन करणारी आहेत. त्या सगळ्यांवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. ओजस जय जिजाऊ. मित्रांनो, मी चर्चा या गोष्टीची करतोय. अजितदादा तसं तडकीफड बोलणारे नेते, माझा कधी संबंध आला नाही, कारण मी कुठल्या राजकीय पुढाऱ्यांना कधी भेटत नाही, कारण मी तेवढा मोठा नाही त्यांना जाऊन भेटायला. ही सगळी बडी बडी नेते मंडळी आहेत, परंतु त्याच्या म्हणजे त्या प्रत्येक नेत्यांच्या हालचालीवर किंवा त्यांच्या हावभावावर माझा थोडा तरी अभ्यास असतो, म्हणून मी ह्या लोकांना भेटत नाही. पण दादा म्हणजे प्रशासनातलं एक प्रेशर ग्रुप तयार करणारं नाव, आदरयुक्त नाव, राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ माजवणारं नाव, म्हणजे पहाटेची शपथ घेणारं नाव, नंतर काकांना त्या ठिकाणी सोडून दुसऱ्याच पंतांसोबत सरकार स्थापन करणारं नाव.
आणि पुरोगामी विचारांना अचानक प्रतिगाम्यांसोबत सेटलमेंट केल्यामुळं विचारधारेशी सुद्धा फारकत घेणारं नाव. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सकाळी मला वाटतं दादांचा स्वभाव पटत असणारी दोन पाच टक्केच लोक असतील, परंतु तो तसा स्वभाव आहे म्हणून त्यांच्यावर प्रेम करणारी हजारो लोक आहेत. कारण कधीही मंदिरामध्ये घंटी वाजवल्याशिवाय आतमध्ये प्रवेश नसतो, तसं एखादा नेता आपल्यावर रागवल्याशिवाय आपण त्या नेत्याच्या जवळ जात नाही, असा एक एकंदरीत तो सगळा प्रसंग. मित्रांनो, मी चर्चा करतोय महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल. आज दादा म्हणाले की शिरूरचे जे खासदार आहेत अमोल कोल्हे साहेब, खरं तर माणूस म्हणून चांगलेच आहेत. माझी त्यांची कधी आयुष्यात भेट झाली नाही, परंतु आम्ही मध्ये एकदा चला हवं येऊ येऊद्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला वाटतं साधारणतः सेकंड लॉकडाऊनच्या काळामध्ये आम्ही फोनवर बराच वेळ बोललो होतो आणि मध्ये एकदा व्हॉट्सअपवर चर्चा केली होती. एवढाच आमचा काय तो परिचय. परंतु छत्रपती संभाजी महाराजां स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज ही मालिका आपल्या शंभू राजांवर अत्यंत संभाजी महाराजांना खरा न्याय देणारे आणि संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवरायांचा खरा इतिहास घराघरापर्यंत पोहोचवणारा खरा शिवभक्त, शंभूप्रेमी, शिवप्रेमी आणि कट्टर मावळा म्हणून अमोल कोल्हेंची आणि माझी तशी ओळख, म्हणजे मी त्यांना तसं ओळखतो. माणसानं पुढारी असलं पाहिजे, राजकारणी असलं पाहिजे, वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या काळामध्ये राष्ट्रवादीची जी काही नाव होती ती बुडणारी होती, त्याच काळात माणूस राष्ट्रवादीचा नेता कार्यकर्ता घरातून उठायचा, राष्ट्रवादीतून बाहेर पडून थेट भाजपमध्ये प्रवेश करायचा. अशा काळामध्ये अमोल कोल्हे त्या ठिकाणी राष्ट्रवादीला तारणहार म्हणून त्या ठिकाणी होते. अजित पवारांना आज टीका करावी लागते अमोल कोल्हेंबद्दल, त्याच्यावर पण येतो, परंतु मी अगोदर पहिला इतिहास सांगतो. मी काय अमोल कोल्हेंच्या म्हणजे त्यांचा काय प्रवक्ता नाहीये किंवा समर्थक नाहीये. मला फक्त पुणे जिल्ह्यातले सध्याची लोकसभेची घडामोड चालू आहे त्याच्यावर चर्चा करायची म्हणून मी अमोल कोल्हेंचा जुना इतिहास सांगतोय. मित्रांनो, हे तेच अमोल कोल्हे आहे ज्या छत्रपती संभाजी महाराज मालिकेमुळे घराघरापर्यंत पोहोचले. लोकांनी ती मालिका कुटुंबासहित मालिका लागल्यानंतर घराघरात पाहायचे. आणि लॉकडाऊनमध्ये मला आठवत आहे, मी झी मराठीला आणि त्यांच्या सगळ्या टीमला फोन केला, पत्रव्यवहार केले. ती मालिका लॉकडाऊन काळात बंद होती. मला माहिती आहे, मी सगळ्यांना फोन करून अमोल कोल्हे साहेबांशी त्यांना कळलं की संतोष शिंदेने असं असं सगळ्या प्रोडक्शनला सांगितलंय, ती मालिका रिपीट लावायला लावली. अशा काळामध्ये मालिका घराघरापर्यंत पोहोचली म्हणून अमोल कोल्हे घराघरापर्यंत ऑलरेडी पोहोचलेले होते आणि फक्त त्यामुळे आणि त्यांच्या भाषणामुळे ते खासदार झाले. हे विसरू नका की ते त्यांचं क्रेडिट होतं आणि खरा इतिहास त्यांनी मांडला गेला पाहिजे. यासाठी मराठा सेवा संघ असेल, माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब असतील, संभाजी ब्रिगेडचे तुम्ही आम्ही सगळे आपण कार्यकर्ते असू, छत्रपतींचा इतिहास खराच लोकांना कळाला पाहिजे यासाठी प्रयत्नशील होतो. आणि तसं लेखकासहित सगळ्यांनी मांडण्याचं काम केलं. बरंच प्रेशर त्यांच्यावर आलं, पण त्याचा फायदा राष्ट्रवादीनं करून घेतला. म्हणजे खासदार किंवा पक्ष टिकेल की माहीत नव्हतं. अजित पवार सुद्धा किंवा शरद पवार साहेब सुद्धा किंवा सुप्रिया सुळे किंवा त्यांचे सगळे नेते हँग होते, सगळे निघून गेले होते त्यावेळेस राष्ट्रवादीतून. अशा काळामध्ये अमोल कोल्हेंनी स्वतःची खासदारकी निवडून आणली. एवढंच नाही, स्टार प्रचारक म्हणून त्या काळामध्ये बऱ्याच लोकांना त्याचा फायदा झाला. विसरू नका, लोक हे लोक ज्यावेळी जाणार, कारण शेवटी कलाकार तर होतेच आहेतच, पण ते सच्चे शिवप्रेमी पण आहेत. स्वतःचं घर गहाण ठेवून त्या माणसाने मालिका काढली होती हो. बाकी जाऊ द्या, बाकी त्यांच्यावर कितीही राजकीय टीका करू आपण, पण खरं मान्य केलं पाहिजे. एवढं कोण करत नाही. सगळे महाराजांच्या नावावर किंवा कुणाच्याही नावावर पैसे गोळा करतात. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र भूषण ज्याला दिला होता, आपण कडाडून विरोध केला होता, खोटा इतिहास मांडला त्यांनी, ह्यांनी खरा इतिहास मांडला होता कोल्हे साहेबांनी. तशा काळामध्ये त्यांनी प्रामाणिकपणे लढले म्हणून छत्रपतींचा आशीर्वाद खरं तर अमोल कोल्हेंना लाभला, ते खासदार झाले. त्याला म्हणजे शरद पवार साहेबांनी त्यांच्यावर विश्वास टाकला असेल किंवा अजून सगळ्या नेत्यांनी टाकला असेल, निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले असेल. आत्ताच आमचे जोगदंड बापू म्हणतात की अमोल कोल्हेंना आंबेगावमधून लीड दिली वगैरे वगैरे, सगळ्यांनी सगळ्यांनी काम केलं, सगळं झालं, सगळं सगळं खरं आहे. पण ज्यावेळेस आत्ताची त्या ठिकाणी निवडणुकीच्या आता सगळ्या हे होत आहेत, लगेच कोल्हे नायकचे म्हणजे खलनायक झाले यांच्या दृष्टिकोनातून. आणि सगळ्यात महत्वाचं, जो आपल्या चुलत्याचा होऊ शकत नाही तो माणूस आता कोल्ह्यांवर टीका अशा पद्धतीनं झाली. मला आश्चर्य वाटलं की म्हणे म्हणजे कोल्हे दादांना म्हणाले दोन तीन महिन्यानंतर खासदार झाल्यानंतर म्हणे मी राजीनामा देतो, कारण मी कलाकार असल्यामुळं माझ्या वेगळे वेगळे म्हणजे मालिका आहे, चित्रपट आहे, मला काम करायचंय वगैरे. कोण पद सोडतं का हो? कशासाठी? तर तिथे शिरूरमधून आता अजितदादांना दुसरा उमेदवार द्यायचा असेल, आपल्याला काही देणं घेणं नाही, कोणीही देऊ द्या. अमोल कोल्हेंच्या विरोधात कोणालाही दिलं तर आपण काय तिथं प्रचाराला थोडंच जाणार आहे मग ह्यांच्या किंवा ह्यांच्या, आपला काय संबंध आहे? पण त्यांची जी भाषा होती ना, ते असं सांगतायत की अमोल कोल्हे हे राजीनामा देणार होते, मी सांगितलं बाबा लोक मारतील आपल्याला, असं काही चुकीचं करू नका आणि वगैरे वगैरे वगैरे. स्क्रिप्ट उलटी वाचली अजितदादांनी, असं माझं मत आहे. कोल्हे साहेबांचे सभागृहातले सगळी भाषणं, संसदेच्या सभागृहातली भाषणं काढा, इतकी दर्जेदार, अभ्यासपूर्ण आणि चांगली आहेत, जे शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, तरुण तरुणी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी. आणि मावळा कसा असतो त्यांनी ते दाखवून दिले. आता त्यांना नाव ठेवण्यासाठी किंवा अमोल कोल्हे खासदार नकोय. आणि सगळ्यात महत्वाचं बघा, निष्ठा सुद्धा किती महत्वाची. बहुजन समाजातली लोक खरंच प्रामाणिक असतात याच्याबद्दल शंका अजिबात नाही. अरे चुलत्यापासून स्वतःचा पुतण्या लांब गेला, परंतु अमोल कोल्हेंनी पवार साहेबांना सोडलं नाही, एकनिष्ठ राहिले. खासदार म्हणून शरद पवार साहेबांसोबत अमोल कोल्हे आजही आहेत. मधल्या काळात काय नाराज बिराज हे ते ते काय कुटुंबात कधीही कुठल्याही याच्यामध्ये होतं, कदाचित त्यांच्या मनात काय चाललं असेल आपल्याला देणं घेणं नाहीये. त्याच्यावर अजितदादा आता असं म्हणतात की ते राजांना देऊन चालले होते आणि एका नटाला उमेदवारी दिली, हे आमचं जरा चुकलंच. असं आहे का? दुसऱ्याचा माणूस तुम्ही आता तुमच्या गाडीत घेऊन आज फिरले दादा, कदाचित तुम्हाला ती जागा पाहिजे शिरूरची, आणि दुसऱ्याच्या पक्षातला माणूस आता तुमच्या पक्षात येऊन तुम्ही उमेदवारी देणारे अशी कुजबूज आहे. याचा अर्थ त्या माणसाला तुम्हाला तिकीट द्यायचं आणि त्याला निवडून आणण्यासाठी तुमची धडपड आहे, म्हणून कदाचित तुम्ही कोल्हेंना टार्गेट करताय असं माझं स्पष्ट मत आहे. बाकी आपल्याला काही देणं घेणं नाही. आढळराव पाटील ज्यावेळेस शिवसेनेतून निवडून यायचे, प्रामाणिकपणे सांगा बरं, नगर रोड असेल किंवा अजून काही हडपसरचा पट्टा असेल, राष्ट्रवादीचे लोक पक्ष बाजूला ठेवून राष्ट्रवादीचे लोक त्यावेळेस पण आढळराव पाटलांना मदत करायचे, असे लोक तिकडचेच म्हणायचे. सेनेचा खासदार सहज निवडून द्यायचे. आणि इकडे काय सांगतायत म्हणजे खोटंच खोटं, पण किती मोठं बोलण्याचे हे जे प्रकार आहेत ना, ह्याचं आश्चर्य वाटतंय. म्हणून मी याच्यावर म्हणलं आपल्याला काय कोणावर टीका करायची नाही, त्यांच्या त्यांच्या पक्षांतर्गत म्हणजे वाद आहेत. उद्या हेच एकत्र आले तर परत एकत्र बसतील, विरोधात आहेत तर ते लांब लांब बसतात. पण कोल्हे वाईट नाहीत किंवा अभिनेता असल्यामुळं तुम्ही हे करता. भाजपने आता जे उमेदवाऱ्या दिल्या ते पहिल्या एकशे पंच्याण्णव मध्ये कलाकार आहेतच की.
कोण कलाकार देत नाही? आणि सध्याचे हे जे राजकारण करणारे हे सगळे कलाकारच आहेत, पण तरी सुद्धा अशा पद्धतीनं हे इतकं घाणेरड्या वृत्तीनं म्हणजे डिस्टर्ब करण्यासाठी, त्रास देण्यासाठी अशा पद्धतीचं राजकारण हे सध्या करतायत, हे पाहून आश्चर्य वाटायला लागतं. दादा ग्रेटच आहेत. दादांना काय चाल खेळायची होती? दादा बारामतीमध्ये काय करतायत? आता स्वतःच्या बहिणीला पाडण्यासाठी पक्षांनी सांगितलंय, कुठल्या सत्ताधारी केंद्रातल्या, की तुम्ही बारामती जिंकली तरच तुम्हाला पुढची विधानसभा आपण एकत्र, असंच असणार आहे. बघा तुम्ही, लिहून देतो मी तुम्हाला. समजा अजितदादांना बारामती नाही जिंकता आली तर काय होणार आहे माहिती आहे का तुम्हाला? युती राहणार नाही, मी तुम्हाला लिहून देतो. कारण लोकसभा जिंका तरच पुढचा संसार, अन्यथा असंही ते सगळं गणित. पण आपला तो वाब्या असतो, दुसऱ्याचं ते कार्ट असतं. अशा सगळ्या ह्याच्यामध्ये मला एवढंच म्हणायचं आहे. हां, म्हणजे बघा ना, अमोल कोल्हेंना नावं ठेवतात, पण आता एकशे पंच्याण्णवमध्ये हेमा मालिनी आहे, परत ते म्हणजे राजबब्बर तर हे जाऊ द्या, परंतु बिहारी बाबू तो एक अभिनेता आहे, त्यांना पहिल्याच ह्याच्यामध्ये मागच्या पण ह्याला खासदार होते ना, आत्ता पण खासदार झाले. म्हणजे हे चालतं, पण दुसऱ्याला मात्र हे सगळं हे करतात. शिव स्वराज्य यात्रा अमोल कोल्हेंनी जी महाराष्ट्रामध्ये फिरवली होती त्याचा फायदा ह्याच राष्ट्रवादीवाल्यांना झालाय ना, अजित पवार साहेबांना झालाय. पण हे कसं आहे, आता सगळं टीकात्मक चाललंय, आपण किती विरोधक आहोत हे दाखवण्याचा सगळा प्रकार आहे, परंतु महाराष्ट्र याच्यात बोलणार नाही असा माझा समज आहे. तुम्हाला मी बोलतोय ते योग्य वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, अन्यथा पाणी गरम आहे, तापत राहू द्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.